नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत राऊत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपला आपलं सर्वांचंच हार्दिक स्वागत आहे. बारा डिसेंबर ते सोळा डिसेंबर दोन हजार सहा बारामतीच्या आंबेडकर स्टेडियमवरती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं होतं. माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब, सगळ्यांचे लाडके नेते, यांच्या वाढदिवसानिमित्तानं बारामती तालुका तालीम संघानं या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. आपण मागच्या चार पाच दिवसांपूर्वी पाहिलेलं आहे की पैलवान अतुल भाऊ पाटील यांची कुस्ती आपण आत्ताच कालच पाहिलेली आहे. त्याचबरोबर राजेंद्र गावडे पैलवानची कुस्ती पाहिलेली आहे. अशा अनेक कुस्त्या तुम्हाला अजून पाहायला मिळणार आहेत त्या स्पर्धेतल्या. जेवढ्या मिळतील तेवढ्या टाकण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, याची नोंद घ्या. त्याचबरोबर केतकी निमगावच्या मैदानचं आपण व्हिडिओ लाईव्ह दाखवलेला आहे. दोन हजार दोन साली सव्वीस डिसेंबर दोन हजार दोन साली झालेलं मैदान आपण मागच्या आठवड्यात लाईव्ह दाखवलेलं आहे. एक पार्ट दाखवलेला आहे, लवकरच दुसरा पार्ट म्हणजे मोठ्या कुस्त्या आपल्या सगळ्यांना लाईव्ह बघायला मिळणार आहे. पुढच्या आठवड्यात आपण ते मैदान लाईव्ह दाखवू. त्याचबरोबर आज सगळ्यांचा लाडका पैलवान, एक महाराष्ट्राचा आयडॉल, ज्यानं जागतिक कुस्ती स्पर्धेमध्ये सोनेरी कामगिरी केली, असा बीड जिल्ह्यातल्या पाटोदा गावचा पैलवान डी वाय एस पी पैलवान राहुल नाना आवारे यांची कुस्ती दोन हजार सहा साली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत झालेली आहे. ही कुस्ती आज आपल्याला आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. नक्की आपण कुस्ती पाहूया पैलवान राहुल नाना आवारे यांची. आणि चॅनलला नवीन असाल तर मग लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये. आखीव रेखीव तब्येतीचे दोन्ही मल्ल. कामाचं तेवढंच अंगात आहे, बाकी सगळं झाडून जाळून टाकलंय कुस्तीनं आणि कष्ट मेहनतीनं. रामायणामध्ये वाली आणि सुग्रीवाची कुस्ती आली होती. दोन सख्खे भाऊ एक सारखे दिसायला तसे दोन्ही सारखे दिसणारे पैलवान. रावसाहेब बाप्पा मगर आपण माईकडे यावं.
दोघांचं वजन, उंची, वय समान आहे. कुस्तीमध्ये तरबेज आहे. आता ज्याचं करंट अकाउंट बँक बॅलन्स जास्त आहे त्याचा चेक वाटणार आहे. ज्याच्याकडे दमाने खस आहे, दिलाने धाडस आहे, त्याची कुस्ती होणार आहे. आणि निकाल रणवीर मैदानात आला आणि मैदानामध्ये रणबहादराने निकाल लावा की प्रेक्षणीय कुस्ती निकाली झालेली आहे. राहुल आवारे बीड.